जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. तर म्हटलं आज आषाढी एकादशी आहे, बऱ्याच लोकांचे उपवास असतात आज, कारण वर्षातून खूप मोठा दिवस असतो हा सगळ्यांसाठीच. तर म्हटलं आषाढी एकादशी निमित्त पूर्ण उपवासाची थाळी बनवूया, कारण बरेचदा काय होतं आपण खिचडी बनवतो तर असं वाटतं की खिचडी कशाला बनवली, दुसरं काहीतरी बनवलं असतं, तर हे कन्फ्युजनच नको. त्यामुळे मी मस्त पूर्ण थाळीच बनवणार आहे. थाळीमध्ये काय काय असणार आहे ते पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल, मी आत्ताच नाही सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, खूप वेळ लागणार आहे आज आपल्याला. तर म्हणजे या थाळीमधलं सगळ्यात पहिले आपण ना वरीचा भात करून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी वरी घेतली आहे, ती ना आधी आपल्याला कढईमध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, दोन ते तीन मिनटं. असं वरीचा आपले तांदूळ असतात ते परतून घेतल्याने काय होतं, भात आपला सुटसुटीत होतो, बिलकुल चिकट होत नाही, असा स्टिकी स्टिकी छान सुटसुटीत होतो. तर दोन ते तीन मिनटं हा भात आपण परतून घेऊया. तेल वगैरे टाकायचं नाही, फक्त असंच भाजून घ्यायचं आहे. तर आपण जे वरीचे तांदूळ भाजून घेतले त्या मंडळी, ते असे एका आपल्या कुकरच्या जे भांडं असतं ना त्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि आता मी त्याच्यात हे बघा एक वाटी तांदूळ घेतलेले ना वरीचे, तर आता एक ग्लास पाणी ॲड करणार आहे. जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे मंडळी, नाहीतर हा भात चिकट होतो खूप जास्त, पाणी खूप कमी लागतं ह्याला. आणि आता कुकरमध्ये मी लावणार आहे. तर कुकरच्या पहिले कुकरच्या तळाला ना अशी रिंग असते ती टाकून घ्यायची आपल्याला खाली. कुकरमध्ये पण एक ग्लास पाणी ओतायचं आहे आपल्याला. आणि मंडळी ह्या तांदळामध्ये ना आपण पाणी ओतलं, त्याच्यातच अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आणि आता आपण कुकरच्या ह्या कुकरमध्ये ना अशी जाळी ठेवून त्याच्यात एक ग्लास पाणी ओतलं आहे, त्याच्यामध्ये भांडं असं ठेवून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायचे. तर मंडळी सगळ्यात आधी आपण वरीचा भात करून घेतला, आपला भात रेडी आहे. कुकर मी थंड करायला ठेवला आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. तर सगळ्यात आधी इथे दोन ते तीन चमचे तुम्हाला तेल छान असं तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे, छान तडतडू द्यायचं आहे जिरं आपल्याला, हे बघा. त्याच्यानंतर इथे मी पाच ते सात बारीक चिरलेल्या हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची पण मस्त तळू द्यायची आहे. आणि इथे मी बटाट्याचे असे ना बारीक बारीक काप करून घेतले, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि त्याच्यात पाणी ठेवलंय, कारण आपण बटाटा चिरून ठेवला तर लाल होतो, त्याच्यामुळे दोन ते तीन पाण्याने धुवून असा पाण्यात ठेवलाय. सो आता हा बटाटा मी ॲड करते ह्याच्यामध्ये. मी इथे कच्चा बटाटा चिरून घेतलाय बारीक, तुम्हाला हवा असेल ना तर उकडलेला बटाटा पण तुम्ही टाकू शकता. गॅस बारीक करूया, चवीनुसार मीठ ॲड करायचं आपल्याला इथे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडासा हाय फ्लेमच ठेवायचा आणि ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आता आपल्याला दोन मिनिटं. तर आपण फुल गॅसवर ना मस्त बटाटा वाफवलाय. तर आता ह्याच्यामध्ये मी ना चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते, मीडियम केलेलं, जास्त बारीक किंवा जास्त मोठं नाही ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता शिजू द्यायचं आहे बारीक गॅसवर आपल्याला. तर म्हणजे एक बाजूला आपली बटाट्याची भाजी शिजतीये तोपर्यंत आपण ना ह्या आमटीची तयारी करून घेऊया. सो इथे मी अर्धी वाटी खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाच ते सहा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे आणि एक वाटी कूट. तर इथे तुमच्याकडे कूट केलेलं नसेल तर काहीच हरकत नाही, शेंगदाणे मस्त बारीक गॅसवर खमंग भाजून घ्यायचे तुम्हाला आणि शेंगदाण्याचं साल काढून ह्याच्यामध्ये टाकायचं. माझ्याकडे कूट अवेलेबल होतं म्हणून मी कूट ॲड केलं आहे. सो आता हे मिक्सरच्या भांड्यातनं आपण बारीक करूया. एकदा मिक्सरला फिरवायचं आणि त्याच्यानंतर पाणी ॲड करून हळूहळू फिरवत घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा मंडळी, छान अशी आपली आमटी पण मी वाटून घेतली. पाणी टाकून वाटायचं, पटकन वाटते कारण खोबरं वगैरे असतं ना आणि शेंगदाणे असल्यामुळे भरपूर घट्ट होते. सो आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर आपली बटाट्याची भाजी देखील रेडी आणि बघू शकता कसली अप्रतिम दिसतीये. सो चला हे आता बंद करूया गॅस आणि आपल्या चटणीला फोडणी देऊन घेऊया, आमटीला सॉरी. तर आता आपण आपण ना आमटीला फोडणी देऊन घेऊया. सो इथे दोन चमचे तेल घेतलंय मी, तेल छान तापू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. इथे तुम्ही दोन वेलची, दोन काळी मिरी जर टाकल्या ना इतका छान स्वाद येतो ना, पण मी नाही ॲड केलाय. आता ही चटणी टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये जी आपण वाटून घेतलेली ना, आणि बघू शकता किती घट्ट झालंय. सो ह्याची कन्सिस्टन्सी मेंटेन करायला मी इथे अजून पाणी ॲड करणार आहे. हे भांड्यात जे वाटून घेतलेलं ना तेच धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अजून पाणी ॲड करायचं आहे आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. तुम्ही चटणी वाटताना ॲड केलं तरी देखील चालेल, पण मी आत्ता ॲड करतेय. पाणी अजून लागणार आहे मंडळी. आणि एक उकळी येऊ द्यायची आहे, जास्त चटणीला उकळवत बसायचं नाहीये, नाहीतर जितकं तुम्ही बॉईल कराल ना तितकी ती चटणी घट्ट होत जाते. सो फक्त एक उकाळा काढायचा आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. तर मंडळी छान अशी आपली आमटी देखील झालेली आहे आणि बघू शकता मस्त दिसती एकदम. सो आता आपण हिला उतरवून ठेवूया आणि साबुदाण्याची खिचडी बनवून घेऊया. तर साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी ना इथे क-, तेल घ्यायचं आहे आपल्याला तीन ते चार चमचे. जरा तेल जास्त लागतं साबुदाण्याच्या खिचडीला. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं ॲड करणार आहे. जिरं मस्त तडतडू द्यायचं आहे मंडळी, जेणेकरून खमंग वास येतो आपल्या खिचडीला. हे बघा मस्त तडतडलंय जिरं आपलं. त्याच्यामध्ये मी इथे सहा ते सात बारीक चिरलेल्या हिरवी मिरची ॲड करणार आहे.
जरा तिखट असलं की बरं लागतं, नाही तर ते मिळमिळीत असं खावंसं नाही वाटत उपवासाच्या दिवशी. सो मिरच्या देखील मस्त तळलेत आपल्या. इथे मी एक बारीक चिरलेला बटाटा घेतलाय, तो देखील ॲड करणार आहे. आणि मस्त मेल्ट शिजू द्यायचा आहे बटाटा. आणि साबुदाण्याची खिचडी करताना ही ट्रिक नक्की वापरा. बटाटा शिजताना ना त्यात अगदी चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून आपल्या बटाट्याला पण मस्त टेस्ट येते खिचडीमध्ये. आता बटाटा तीन ते चार मिनिटं शिजू देऊया आपण. तर इथे आपला बटाटा छान असा तळलेला आहे तेलामध्ये. इथे मी साबुदाणे घेतले तेवढे एक बाउल भरून, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ ॲड केलंय. मीठ जरा बरोबर म्हणजे अंदाजाने ॲड करायचं, कारण बटाट्यामध्ये पण आपण मीठ ॲड केलेलं आहे. सो आता हे ह्याच्यामध्ये ॲड करायचं सगळं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया. बा medium to high flame medium to low फ्लेमवरच आपली खिचडी बनवायची. हाय फ्लेमवर नाही तर चिटकून जातो शाबू आपला पूर्ण खाली आणि अशा गाठी गाठी होतात. आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायची साबुदाण्याची खिचडी, नाही तर खाली असं पूर्ण लम्स होतात त्याच्यामध्ये. सो हे बघा, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया मस्त. इथे शाबू भिजत घालताना ना मंडळी आपण काय करतो, एक पाण्याने भिजत घालतो आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवतो भिजत घालायला. पण तसं न करता तीन ते चार पाण्यात शाबू व्यवस्थित असा चोळून चोळून धुवायचा आणि मगच त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ठेवायचं, जेणेकरून आपला शाबू सुटसुटीत होतो एकदम. कारण शाबूमध्ये स्टार्चचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे चिकट होतो तो व्यवस्थित नाही धुतला तर. तर चला आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून छान अशी आपली खिचडी होऊ देऊया. तर म्हणजे आपली साबुदाण्याची खिचडी पण रेडी आहे. तर चला आता थोडेसे पापड तळून घेऊया उपवासाचे वेफर्स वगैरे आणि थाळी सर्व करूया. तर मंडळी छान अशी अशी आपली उपवासाची थाळी रेडी आहे. आता तिला सजवूयात. सो इथे मी ना एका वाटीने असं वरीचा भात आणि त्यावर थोडीशी आमटी टाकली आहे आणि ही आमटी आहे आपली. त्यानंतर हा फराई चिवडा, दही, पापड तळलेत मी थोडेसे इथे उपवासाचे, साबुदाण्याचे आणि बटाट्याचे आहेत आपले. ही साबुदाण्याची खिचडी आपली आणि ही बटाट्याची भाजी. सो अशी आपली उपवासाची थाळी रेडी आणि बघू शकता कसली अप्रतिम दिसतीये राव.
तर मंडळी, छान अशी आपली उपवासाची थाळी रेडी आहे, आषाढी स्पेशल उपवासाची थाळी. आणि बघू शकता तुम्ही, बघितलंच असेल की पंचेचाळीस मिनिटं ते एक तासात ही थाळी होऊन जाते आपली. आणि ह्याच्यामध्ये कितीतरी पदार्थ आहे, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी, वरीचे तांदूळ म्हणजे त्याचा भात, अजून आमटी, असं बरंच काही आहे. सो तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. इतका वेळ प्रत्येकाकडे नसतो, पण एखाद दिवशी वेळ काढून बनवा, घरचे पण खुश होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.